श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत तुमच्या राशी कुंडलीप्रमाणे तुम्हाला दोन हजार पंचवीस मधील प्रथम महिना जानेवारी महिना कसा राहणार आहे. तुमची रास कर्क आहे. कर्क राशीच्या जातकांचा स्वभावच मूळतः हळवा असतो आणि लग्नस्थानामधनं मंगळ देवतेचं जेव्हा गोचर होतं त्यावेळेस थोडासा रागावरचं नियंत्रण सुटणं असे काहीसे अशुभ परिणाम तुम्हाला सातत्याने जाणवत असतील. मग हा परिणामकारक कालावधी कधीपर्यंत आहे ते पण आता आपण समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपण सर्वांना सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, ज्यातून तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, त्यासाठी मी माझा नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधू शकता. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो आहोत. लग्नस्थानामध्ये असणारी कर्क रास, त्या ठिकाणी असणारी मंगळ देवतेची उपस्थिती, यामुळे तुमच्या राशीचा स्वभाव आहे शांत, प्रत्येक गोष्ट शांततेने आणि परफेक्ट करावी, पण काही अंशी त्या गोष्टी होत नाहीत, त्यामुळे चिडचिड होतीये. आणि त्यात म्हणजे नीच राशीतनं शनी मंगळ देवतेचं गोचर लग्नातनं होतंय, म्हणून यामध्ये वाढही होतीये. मग आता यातनं बाहेर पडायचं, त्यासाठी उपासना करणं आवश्यक आहे. कोणती करायची ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयातच, पण सुरुवातीला सांगू इच्छिते की हा महिना संमिश्र आहे एकवीस तारखेपर्यंत. एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला थोडंसं क्रोधावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, मेडिटेशन करणं सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. दुसरं घर हे तुमच्या कुटुंबाच्या सौख्याचं आहे. धन, वाणी, नेत्र, पैसा, आपण या सगळ्या गोष्टी धनस्थानावरनं पाहतो आणि त्याची माहिती घेत असतो. या ठिकाणी असणारी सिंह रास, रवी देवतेची रास आणि रवी देवतेचं गोचर हे मकर राशीतनं होण्यास सुरुवात होईल पंधरा तारखेपासून. चौदा जानेवारी पर्यंत रविदेव गोचर करतील धनुराशीमध्ये. चौदा नंतर तुम्हाला मकर राशीमधनं गोचर करणारं फळ देतील आणि ते सर्वात महत्वाचं विशिष्ट फळ असेल. सप्तम भावातनं रविदेव गोचर करतील. तुमची एखादी कोर्ट केस सुरू असेल, वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील काही कामे अडकलेली असेल, रखडलेली असतील, ती मार्गी लावून देण्यासाठी ही रवी देवतेची उपस्थिती उत्तम राहणार आहे. चौदा तारखेपर्यंत षष्ठात आहे, त्यामुळे आरोग्यासंदर्भात थोडीशी काळजी घ्यायची आहे. डोळ्यांची जळजळ होणं, अजीर्ण, अपचन होणं, पोटाच्या तक्रारी निर्माण होणं या काहीशा प्रसंगात तुम्हाला नक्कीच जावं लागू शकतं चौदा जानेवारी पर्यंत. त्याचबरोबर आपण मोठ्या गुंतवणुकी तुम्हाला करायच्या, तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा संपूर्ण जानेवारी महिना म्हणता येईल. राशीकुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसरं घर हे भावंडांच्या सौख्याचं आहे, प्रवासाचं आहे, पर्यटनाचं आहे. तृतीय स्थानात बुधदेवतेची रास आहे आणि बुधदेवतेचं गोचर हे पंचमात न होते वृश्चिक राशीतनं, त्यामुळं प्रवासाचे योग येतील. शिक्षणानिमित्त पर्यटनाची संधी तुम्हाला या महिन्यात आहे. नवीन काहीतरी शिकू शकणार आहात. ज्यांचं ट्रेकिंगचं काम आहे, आवड आहे, ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे त्यांना निसर्गाच्या सानिध्यात जाण्याचे सुद्धा योग या महिन्यात उत्तम आहेत. छोट्याखानी प्रवासातनं मोठा आनंद प्राप्त करून घेण्याकडे तुमचा कल असतो आणि त्याची संधी तुम्हाला नक्कीच या महिन्यात मिळणार आहे.
त्या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर भावंडांच्या समवेत, मित्रमंडळींच्या समवेत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करण्याचे सुद्धा शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. त्या घरामध्ये असणारी तूळ रास आणि शुक्रदेवतेची उपस्थिती शनियुक्त आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच वास्तूचं आणि वाहनाचं संकल्पित स्वप्न पूर्ण होऊ शकतं या महिन्यामध्ये. ज्यांना वास्तू घ्यायची आहे, वाहन खरेदी करायचंय त्यांच्यासाठी उत्तम योग आहे. ज्यांना सौख्य प्राप्त करून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम योग आहे. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचं सौख्य मिळणं सुद्धा गरजेचं आहे, त्यासाठीचे पण योग पाहिले जातात आणि तेच आपण चौथ्या घरावरनं बघत असतो आणि त्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरनं आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे, संधीचा आहे. ज्यांना स्पर्धात्मक परीक्षा द्यायची आहे, एमपीएससी युपीएससी ची तयारी तुम्ही करताय, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. या महिन्यात तुम्ही जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष देणार आहात, एकाग्रतेने अभ्यास करणार आहात, अभ्यासवृत्ती वाढणार आहे, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर ज्यांचं एम एस सुरू आहे किंवा एमबीबीएस सुरू आहे, बी एम एस सुरू आहे, बी एच एम एस सुरू आहे, तुमच्यासाठी अतिशय उत्तम तुम्हाला कालावधी आहे. तुम्ही तुमचं कामाचं अभ्यासाचं जे नियोजन आहे ते नक्कीच करा. त्या नियोजनाप्रमाणे तुम्ही जर तुमचं कार्य दिनचर्या ठेवली तर तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. त्या स्थानाकडे जाऊया. हितशत्रूंचा त्रास तुम्हाला या महिन्यात थोड्याफार प्रमाणात नक्कीच होऊ शकतो. याचबरोबर सप्तम स्थानाकडे जाऊया. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. या ठिकाणी मेष रास आहे आणि मंगळ देवतेचं गोचर लग्नात होणार आहे एकवीस तारखेनंतर. त्यामुळे जोडीदाराची साथ सोबत मिळेल, कुटुंबासमवेत, जोडीदारासमवेत पर्यटनाचे योग आहेत, त्यामुळे शुभ संकेत या महिन्यात आहेतच. पण ज्यावेळेस ते लग्नस्थानात मंगळदेव गोचर करतील त्यावेळेस मात्र थोडेसे चिडचिड होऊ शकते. एखाद्या मतावरती सहमती समोरून सहजच मिळणं असे काहीसे अल्प प्रमाणात योग घडून येऊ शकतात. थोडीशी तफावत तुम्हाला तिथे दिसून येत आहे. भागीदारी पार्टनर सोबत तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू केलेला आहे त्याच्यासोबत जुळवून घेताना सुद्धा थोड्याफार प्रमाणात कटकटी निर्माण होऊ शकतात. नोकरीचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. आध्यात्मिक प्रगतीचे शुभ संकेत आहेत, मेडिटेशनचे शुभ संकेत आहेत. या महिन्यात तुम्ही जास्त त्या गोष्टीकडे लक्ष दिलं मेडिटेशनकडे तर नक्कीच तुम्ही शांत होणार आहात, स्वभावामध्ये बदल करून घेऊ शकणार आहात, चिडचिडा स्वभाव तुमचा कमी होण्याकडे कल राहणार आहे. राशी कुंडलीतील दशमस्थानाकडे जाऊयात. मोठ्या प्रमाणात एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्यासाठी कर्ज उपलब्ध करून हवं आहे तर त्यासाठी या महिन्याच्या पंधरा तारखेनंतर प्रयत्न करा. या ठिकाणी मंगळ देवतेची रास आहे आणि मंगळाचं गोचर लग्नातनं होत आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी मोठा करण्यासाठी लोन वगैरे घेऊ इच्छिता, तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत, या महिन्यात यश येऊ शकतं. मंगळदेव व्ययातनं गोचर करणार आहेत एकवीस तारखेपासून, तोपर्यंत तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्ती आहे आणि एकवीस तारखेनंतर थोडासा पैसा खर्च पण होऊ शकतो. म्हणजे हा महिना संमिश्र आहे, बॅलन्स करावा लागणार आहे. उद्योग व्यवसायासाठी गुंतवणुकीचे योग फार मोठ्या प्रमाणात या महिन्यात आहेत. नक्की तुम्ही नियोजन करा, म्हणजे तुम्हाला खर्चावरचं नियंत्रण सुटणार नाही, अतिरिक्त खर्च झाला की काय असं काहीसं मनाला वाटणार नाही.
तर लाभाची संधी उत्तम आहे आणि खर्चाचे पण योग आहेत, त्यामुळे उपासनेची जोड तुम्हाला द्यायची आहे. कोणती उपासना कराल? या संपूर्ण महिनाभर आर्थिक लाभ प्राप्त व्हावा किंवा प्रत्येक कामामध्ये सुयश निर्माण व्हावं म्हणून गणपती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. त्याचबरोबर रोज रीम श्रीम क्लीम या मंत्राचा जप करा किंवा रीम महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा जप करा, म्हणजे आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होतील. ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांसाठी अकरावा गुरु सुरू आहे, प्रयत्न करा, नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. पण तुमची कुंडली याला अपवाद आहे. लग्न कुंडलीत जर विवाह योग सुरू असेल तर नक्कीच तुम्हाला या महिन्यात यश येऊ शकतं. त्यासाठी थोडीशी उपासना करायची आहे, ती काय ते पण समजून घेऊ शकता तुम्ही तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार. राशी कुंडलीप्रमाणे तुम्हाला विशिष्ट उपासना करण्याची आवश्यकता नाही, त्यासाठी तुम्हाला गणपती स्तोत्र वाचनात ठेवलेलं चालू शकेल. तर आज आपण संपूर्ण दोन हजार पंचवीस या वर्षामधील प्रथम महिना जानेवारी महिना कसा राहणार आहे हे समजून घेतलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.